आमचं कामच असते तुमच्यासाठी हे करणं.
आणि तुमच्या आधीच्या लोकांना हे का सुचलं नाही मग?
तुम्ही
का पायाखाली फायली तुडवल्या? पायाखाली ठेवा आमच्या फायली, एवढंच अर्ज आहे आम्हाला. पोलिसांनी तुडवलं आतापर्यंत, तुम्ही बी तुडवताय ना. माझं एवढंच मागणं आहे, पारधी कुठं चोरी झाली की आज बी विना तपास करता पोलीस तिथं जाऊन पकडून आणतो, त्याला गावते पारधी. तुम्हाला त्याला सुधारण्याकरता, त्याला घरकुल देण्याकरता, शासनाच्या सुविधा देण्याकरता पारधी का सापडत नाही? जर आलेला पारधी फायली जर तुम्ही पायाखाली तुडवला, कोणत्या घटनेने तुम्हाला अधिकार दिला त्या फायली पायाखाली ठेवण्याचा? एवढं तुम्हाला सगळं मांडून सुद्धा तुम्ही का कारवाई करत नाही साहेब? बदले म्हणजे कारवाई नाही नाही आमचे एवढी बी जाईना करू नये आणि त्याचे एवढं बी मोबदला नाही, त्यांना घरी पाठवा. तुम्ही रिपोर्ट वर करा. का करायचं नाही? आणि तुम्ही का गुन्हा दाखल करायचं नाही? एवढं तुम्ही ऐकून बी सगळं तुमच्या पुढं मांडलं आम्ही.
मी तुम्हाला क्लिअर कट सांगितलं ना, तुम्हाला मी माझी स्पष्ट भूमिका मी क्लिअर कट सांगतो.
नाही नाही आम्ही पुढं मांडतोय तुमच्या. मग कोणत्या कोणत्या घटनेत दिलं आमच्या पायली खाली पायाखाली तुडवायला?
प्रत्येक हे शासकीय, मी सांगतो ना, मी सांग मी काय सांगतो माझं ऐकून घ्या. हे शासकीय कार्यालय ज्या आस्थापनेवर नियंत्रक अधिकारी सुद्धा नेमलेला आहे, जर त्यांच्या डिपार्टमेंटचा, माझ्या पोलीस डिपार्टमेंटचा, मी घोडेगाव पोलीस स्टेशनचा इन्चार्ज आहे, माझा एखादा कॉन्स्टेबल चुकत असेल तर मी डिपार्टमेंटलसाठी त्याच्यामध्ये इन्क्वायरीपासून सगळ्या शिक्षेपर्यंत प्रोव्हिजन दिलेलं आहे. जर आम्ही त्याच्यासाठी कमी पडत असू, it is okay. साहेबांच्या अधिकारामध्ये त्यांचे सगळे कर्म कर्मचारी अधिकारी आहेत, ज्या कर्मचाऱ्याचे संबंधित आहे ते डिपार्टमेंट करत. या डिपार्टमेंटचं जर नाही केलं तर त्याच्यानंतरचे हजार मार्ग तुम्हाला जाणते आहे.
मग नाही, आमचा गुन्हा दाखल करून द्या तुम्ही.
तुम्हाला ते सांगतो, जे डिपार्टमेंटचा कारवायाचा प्रश्न आहे, जे इंटरनल डिपार्टमेंट त्यासाठीच वरिष्ठ नेमले.
त्यांना विचारतो नाही होणार.
जर पोलीस स्टेशनला जर इन्चार्जची गरजच नसती राहिली ना, नियंत्रक अधिकारी याच्यासाठी तिथे तर चालणार.
आम्ही कुणाकडे जायचं?
मी सांगितलं ना, साहेबांसमोरच आलो ना, म्हणूनच साहेबांच्या समोर आपण आलो.
आम्ही कुणाकडे जायचं? अरे साहेबांकडे गेलं तर पंधरा दिवस जाणार ना. काय त्यांना लेखी मेमो दिलेत त्यांना?
साहेब त्यांच्या अधिकारातल्या गोष्टी वापरते.
नाही, आम्ही रिटर्नमध्ये त्याच वेळेला दिलं साहेब.
दिले दिले दिलेले आहे.
दिले तर कुठं आहे?
आणि हे केलं पुढे आता काय झालंय, ह्या कामाच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात सगळे चालू आहेत पॅरलल.
दिले तर कुठं आहे? त्यांना मेमो दिले ना, तर कुठं आहेत मेमो?
आहेत आहेत आहेत.
आता नाही ना, एवढे बी बेकारी करत नाही ना समाजाची.
हो नाही
तुमच्या ऑफिसच्या चुकापायी साहेब आज बरबाद आहे समाज. चाळीस वर्ष तुमच्या ऑफिसने आम्हाला हेच उत्तर दिले, त्याच्यामुळे आज पारधी समाज बरबाद आहे माझा,
अर्ज सगळे भरून झाले.
पूर्ण बरबाद आहे.
यादी
ह्यांना अधिकार कोण दिले एवढं सांगा मला.
पेंडिंग नाही केलं.
आपण ते ना मग कर.
यादीमध्ये
ते हे पण त्यांच्या शोकवर दिलेलं आहे.
अहो निधीच नाही ना, कसाही निधी? दहा लाख तर खूप दिला, पारधीच नाही असं म्हणणारा प्रकल्प आहे.
यादीमध्ये सगळे
दहा लाख तर लय दिला ना.
तीन तीन नाही म्हणलं कुठल्या कुठल्या वार्डमध्ये? शिरूर आणि
हे चार दोन एजंट हाताखाली घ्यायचं आणि ह्यांनी अशी कारभार करायची. जे एजंट आहे ना तेवढंच फाईल मंजूर करायचं.
अं, एक अं, फक्त मी बोलतो, म्हणजे इथून पुढे सांगतोय.
पारधी परत त्या कोण व्हायचे.
आता हे एजंटचं हे मला तर काय हे माहिती नाही, तर कुठल्याही एजंट किंवा ह्याच्याकडे न जाता डायरेक्टली आमच्या कार्यालयात या. कुठल्याही एजंटची हे धरायची गरज नाही, कार्यालय तुमच्यासाठीच आहे. आणि कोण काय हे करत सरळ आमच्याकडे तक्रार करा ना तुम्ही.
एजंट थ्रू फॉर्म भरलेलं नाव आलेत आणि जे आम्ही येऊन भरले ते आमचं नाव नाही आलं.
नाही, नको.
तुमच्या ती ही आमच्याकडे द्या.
कधी भरलेलं आहे?
हे आत्ताच आहे ना.
आता फक्त हे बघा, एकूण आपले काहीतरी चाळीस चाळीस लोकांना या वेळेला पारधी याच्यामध्ये चाळीस आहेत ना.
द्या पोच पावती इकडं. नाही, द्या काढून द्या इकडं, द्या त्यांच्याकडं. नाही, एजंट थ्रू भरलेले अर्जाचे नाव आलेत आणि आम्ही भरलेल्या अर्जाचे नाव का नाही आले? तुमची पोच पावती आमच्याकडे द्या. अजून काय पाहिजे?
हो, लय अवघड आहे ते. मग आताचं करा तुम्ही, त्याचा वाद नाही, पण आमच्या फायली पायाखाली ठेवल्या का?
आता ह्याच्या ह्याच्या पाठी
याच्यावर कारवाई काय केली एवढं सांगावं तुम्ही आम्हाला.
एजंट असे पैसे मागतात, आम्ही आले का तुम्ही पायाखाली तोडून टाकिता. हा, द्या इकडं.
नाही, तुमच्या ऑफिसमध्ये नाही होतं हे. हे आहे का कोणी माहिती? एक सौर देवा केवढ्याला
सौर काय असेल वर काय नाही.
असेल दहा पंधरा हजार
हा,
नाही, सहा दहा बारा आठ ते दहा हजारावर जातो.
आठ दहा हजार.
आहे का नाही? आणि ताडपत्री
हा,
पाचशे रुपये ते.
नाही नाही पाच हजार रुपये.
पंधराशे, दोन हजार, दोन अडीच हजार.
जाईल ना, तेवढं एक ताडपत्री आणि सौर दिवा तुम्ही आम्हाला द्यायचं आणि तुमच्याच हाताने ते भेट करायचं.
आपण परवा दिवशी गेलो होतो.
आणि आमची वैयक्तिक विनंती आहे, ते अर्ज तयार होईपर्यंत
हं.
तुम्ही चहा पाजण्यापेक्षा, वैयक्तिक विनंती आहे, चहा पाजण्यापेक्षा तुम्ही माझ्या संग एक दोन किलोमीटर दिवस आहे तोवर चला.
नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हं. हां,
खरंच देव माणूस आहे. एक सेकंदात खुर्ची, मी आय जी साहेबांना परवा दिवशी बोलत होतो, एक सेकंदात सगळं काम सोडून माझ्या संग यावं, त्या दुर्गंधीमध्ये बसावं, तिथं त्या माऊलीचं सगळं ऐकून घ्यावं. ह्या कमी अधिकाऱ्यांच्यामध्ये हे भगवंतांनी दिलेलं दैवत आहे, सत्य आहे. तसं तुम्ही प्रकल्पाचे मायबाप आहे. एकशे वीस वर्ष जास्ती, अठ्ठ्याहत्तर मला दिसत नाही किती, अठ्ठ्याहत्तर आहे ना?
हो.
हां हां अठ्ठ्याहत्तर ते हे किती वर्ष झाले हो? तेवीस
सेहेचाळीस
पंचेचाळीस वर्ष.
हां
सेहेचाळीस.
सेहेचाळीस वर्ष, सेहेचाळीस.
शेहेचाळीस. बघा, एकशे वीस वर्ष ची बाई आमची माऊली ह्या ऑफिसपासून मोजून अडीच किलोमीटर अजून प्रकल्पाला दिसते नाही, उघड्यावर झोपते.
आळ्या पडल्यात खाली दुसऱ्याच्या रानात पाल ठोकायला, किती दुःख आहे का नाही? का नाही कारवाई करायची? असं केली पाहिजे ना कारवाई. भगवंता कारवाई झालीच पाहिजे ना. वा वा वा, एकशे वीस वर्ष आदर्श माता म्हणून सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला अशा मातेचा गुलाब देऊन तरी कधी नाही ना, नावच नाही. अहो साठ वर्षाचं सत्तर वर्षाची मायमावली असन तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, डीवायएसपी जाणार.
ती जागा आहे ना साहेब, ती
गुलाबाचा फूल, आदर्श स्वातंत्र्य सैनिक आणि हे कोणते सैनिक मग? हे काय चोर सैनिक आहे? काय अवघड आहे हो. भेदभावची खळी अडीच किलोमीटर इथून,
ती जागा आहे ना साहेब, ती खाजगी माणसाच्या मालकीची आहे.
काय अवघड आहे. हेच लोक तुम्ही याच्या आधी दात काढत होते,
तरी त्या माणसाने म्हणजे काही माणसांना ना प्रकल्प के फाईल दिले नाहीत, असे काम केले.
तुम्ही डोळ्यांनी पाहिला. आता आता बी जावा, सगळं टीमच घ्या ना, तुम्ही एकटं नका ना पडू राहू, हे सगळी टीम घ्या ना आणि तिथे जाऊन बसा ना पंधरा मिनिटं, त्यांच्यातच बसा, त्यांचंच चहा प्या, त्यांचं ते साखर आमचे, फक्त तिथलं पाणी तर प्या.
सांगते जरा मध्ये बोल नको.
तर असं मनाला किळस वाटत ना, तिथे बसायला सुद्धा नको वाटायला लागलं आपल्या लोकांना, वाईट वाटायला लागलं बसायला सुद्धा, होय का नाही?
ते वाईट वाईट परिस्थिती आहे.
आणि ह्यांनी दात काढावं,
अहो, आम्हाला भाजीला पैसे भेटत नाही एक टायमाचे सोमवारचे भाजीला.
फक्त दात काढणं अवघड आहे. एवढं बी आम्ही माणूस आहे, कुत्रं नाही.
काय ते
ते लहानपणी आम्ही मागायला जात होतो साहेब, तुम्हाला राग येईल, आम्ही मागायला जातो वाडगाव ए बरे या भाकर मागायला जायचो, वाडगाव बाय
सर, ह्याच कारणाने माझ्या आईने फॉर्म भरला.
ठीक आहे.
म्हणलं ते त्याच्यात कळायला लागलं आम्हाला, लहानपणापासून बघून बघून कळायला लागलं कोण शिळा आणतंय, कोण वाढणारच नाही, कोण ताजं देत आहे. चेहरा पाहिला का नाही लगेच कुठायला कळालं. तिथेच शिकलो. वाडगाव म्हणलं की ते बाया म्हणायचं आताचं नाही ते तुम्ही संध्याकाळी चोऱ्या करते, एवढं त्यांच्या मनात भीती आमची त्यावेळेस. हा, हे चाळीस वर्षापूर्वी सांगतोय सर, त्यावेळेची भीती आमची, काय स्थान आहे आम्हाला. पण हे ऐकून कुत्र्याला भीती वाटायची, अरे आमच्या वाटेच्या भिकाऱ्याच्या मालकाने वाढलं तर मी उपाशी मरत, म्हणून ते पाय धरून चावायचे आणि ते पुढे हाकलायचे. ती कंडिशन आज तुम्ही आमची केली तुमच्या ऑफिसनं. तेच लहानपणचा दिवस आज आम्हाला दाखवले. तुम्हाला मागायचं नाही, नाही तर कोणाला मागायचं? आम्ही पहिल्यांदा ऐकून घेणार देवता भेटला म्हणून नाही मागतो एवढा. तुम्ही नाही देताना व्यवस्थितच द्यायचा, ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तीन तीन महिने तरी काय बसायला नको का? पुढे येणाऱ्या अधिकाऱ्याला समज बसली पाहिजे, काम केलं पाहिजे आपल्याला गरिबांचं. बिस्किट खायला नको, जे बिस्किट देईन त्याचं काम नाही करायचं, उपाशी मेलेल्या माणसासाठी काम करायचं आपल्याला, असं समज राहिलं पाहिजे पुढं साहेब. नाही तर न्याय देऊ नका. आम्ही झोपतो इथं मागं उठून, नाही मागता धर्म आहे आमचा.
काय साहेब, एक गाईचं एक गाईचा आता विषय घेतो साहेब आणि मग न्याय द्या. पण करेल ते एक गाईचा व्यवसाय करायला आमचा पारधी समाज मूळ समजून घ्या. गाय पारधी तुम्हीच प्रश्न केला, गाईला आई इतका मान आमच्या समाजामध्ये. हिंदुस्थानमध्ये कोणत्या पारधीच्या घरी जावा आणि त्या ठिकाणी एवढंच विचारा, गाई पारधी समाज का पाळतो? जेवढा आईला मान आहे तेवढा गाईला मान आहे आमच्यामध्ये. तेव्हा आता हे सगळ्या विषयाला गाय सांभाळायला सुद्धा बंधन, गाय विकत घ्यायला बी बंधन. आता गाय जर विकत आणताना टेम्पो दिसली ना, ते कोणचे कोणचे इंद्रदेव ब्रह्मदेव वरून सगळे खाली उतारले आणि ते आता म्हणायला लागले हे हत्या करायला निघायला लागले. तिथं मात्र तीन मिनिटात पोलीस गुन्हा दाखल करताय, एका मिनिटात. अहो घरी जाऊन रिक्वेस्ट करायचे, पारधी समाज गाय सांभाळतो, हे ऐकत नाही, तो स्वतःला आई समान त्याला त्या गायीला सांभाळतो. हे बोलूच तर पोलीस गुन्हा दाखल करून अधिकाऱ्यांच्या पुढं साहेब मोठ्या शिदापेनं छान रीतीनं फास्टमध्ये गुन्हा दाखल केला, सोडायचा नाही, सटवा टेम्पो सहित जप्ती. पूर्ण ऐकून घ्या, हे सगळं जप्ती होत आहे. गायी सांभाळताना हे सगळं जप्ती होत आहे, शिकार करताना यांची जाळी जप्ती होते. तुम्ही जंगल सोडणार नाही आम्हाला, तुम्ही मेल्या प्रत्याला दफन करायला जागा द्याय ना, तुम्ही जिवंतपणे आम्हाला कोणत्या शासनाचे कागदपत्र द्या, सुविधा लांब राहिल्या कागदपत्र द्याय ना. कुत्र्याचं जीवन आमचं जीवन एक करून टाकलं तरी बी छान रीतीने चांगला. जर हे लोक गुन्हा एवढा फास्ट करते, तुम्ही ह्या लोकांवर किती फास्ट कारवाई केली पाहिजे. यांच्यामुळे आमची उपासमार झाली, ह्यांच्यामुळं आमची उपासमार, ह्यांच्यामुळं आम्ही पुण्यामध्ये सगळ्या सवलतीपासून वंचित राहिलो. सत्तर वर्ष भारत देश मंगळाशी चंद्राशी संवाद करायला लागला. आम्ही आताशी जाती दाखला, रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, आणि एवढं मतदान झालं, पारधी इथं नाही, बिलकुल नाही.
मतदान तेच टायमाला
मतदानाला मात्र लगेच पुढं, पण पारधी इथं नाही. तुमचेच पॉलिटिक्स, अधिकारी तुमचेच, पॉलिटिक्स तुमचे. यार काय चाललंय, ह्याला कुठेतरी न्याय देणार का नाही तुम्ही? देवता तुम्ही देव आहे आमच्यासाठी, भगवंत आहे. आणि हे सगळं करून ह्याला तीन तीन महिना तरी घरी बसवा तर न्याय द्या, नाही तर देऊ नका. आमची एवढी बी लायकी नाही फुटपाट चारण्याची, फुफुटा चारण्याची, बोटाखाली फाईल ठेवण्याची. तुम्ही प्रकरण मंजूर करणार त्यात काही वादच नाही, तुम्ही देव माणसं आहे. प्रकरणाचं नाही केलं तरी चालेल, पण ह्यांना तीन महिने घरी बसवा. हात जोडून विनंती आहे हो तुमच्या सगळ्यांना, तुम्हाला पाया पडून विनंती आहे. एवढा दर्जा दाखवणाऱ्या अधिकाऱ्यांना घरी बसवा, दोन महिने तरी बसवा ना. आता द्या न्याय द्या तुम्हाला काय द्यायचं.
हे.